नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनल या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि अ- अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आलेलो आहे. काय काय न्यूज आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ladki bahin yojana ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. महाराष्ट्र शासनाने जी सुरू केलेली योजना आहे ती उप-, जे एकनाथ शिंदे तेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना सुरू झालेली आहे. या योजनेची सुरुवात जून महिन्यात या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहे. योजनेचा पहिला लाभ हा राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिलांना मिळाला होता. त्यानंतर ही संख्या कमी जास्त होत गेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्यासाठी त्यांची छाननी करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेता सरकारने सध्या ही प्रक्रिया थांबवली होती. पण सरकारने आता परत निर्णय घेतलेला आहे की जी छाननी मोहीम थांबवलेली आहे ती परत तिला जास्त गतीने किंवा जास्त जोमाने, अ, ती प्रक्रिया जे फास्ट चालू करावी आणि ते तात्काळ ज्या महिला ज्या अपात्र ठरतील, ज्या महिला पात्र ठरतील अशाच महिलांना लाभ देण्यात यावा. कारण की अपात्र ठरण्याचं प्रमाण हे वाढत आहे. प्रत्येक जिल्ह्यामागे अपात्र महिला किती आहेत याची सविस्तर माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिली होती. हा व्हिडिओ जर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती महिला या अपात्र ठरलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यामुळे, अ, जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पहिले पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती महिला या अपात्र आहे, अ, ठरल्या आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळेल. तर आजची बातमी अशी होती की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार का? तर भरपूर महिलांचे प्रश्न येत होते की सर आम्हाला, अ, जुलैचा हप्ता मिळालेला नाही, ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही, मग आम्ही अपात्र आहोत का? अ, कारण की आम्ही तर घरामध्ये एकच महिला आहोत आणि आम्हाला तरी पण आमच्याकडे चारचाकी नाही, आमचा कोणी महाराष्ट्र शासनामध्ये नोकरीला पण नाही आहे, तरी पण आम्हाला, अ, तेरावा हप्ता मिळालेला नाही. तर याचं कारण काय असू शकते? तर काही महिलांना, अ, तेरावा हप्ता, चौदावा हप्ता काही महिलांना मिळालेला नाही. तर त्या महिलांनी, अ, महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे जाऊन त्याची सविस्तर चौकशी करा की मी माझ्या राशन कार्डवर एकच माझं मी एकच महिला लाभ घेत आहे आणि तोही लाभ तुम्ही बंद केला आहे, याचं कारण काय, याचे मला सविस्तर माहिती द्या. मी त्रुटीमध्ये माझा फॉर्म का पडला आहे किंवा मला का अपात्र करण्यात आलं आहे याचं सविस्तर कारण ते देऊ शकतील. आणि जर तुम्ही एका एक नियम काय आहे तर एका राशन कार्डवर दोन महिला या लाभ घेऊ शकतात. किती? एका राशन कार्ड, हे राशन कार्ड एका राशन कार्डवर तुम्ही दोन महिला लाभ घेऊ शकतात. किती? दोन महिला. जर एका राशन कार्डवर एकच महिला असेल, एका राशन कार्डवर एकच महिला असेल तर तुम्ही ती महिला लाभ घेऊ शकते. तिचं वय किती पाहिजे तर एकवीस ते पासष्टच्या दरम्यान पाहिजे. एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान ती महिला तिचं वय पाहिजे. आणि जर कमी असेल तर ती महिला यामध्ये बसणार नाही आणि जास्त असेल तरी ती महिला अपात्र ठरव ठरवण्यात येईल. तर आता काही महिला या भरला असेल तुम्ही एकसष्टच्या वर्षी पासष्टच्या वर्षी हे चार पाच वर्षांनी तुम्ही अपात्र होणार आहेत. आणि जर तुम्ही चौसष्टच्या वर्षी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही एक वर्षांनी अपात्र होणार आहेत. म्हणजे योजना कधी सुरू झाली तर दोन हजार चोवीसमध्ये ही योजना सुरू झालेली आहे आणि तिला नुकतंच एक वर्ष कंप्लीट झालेले आहे. म्हणजे ज्या चौसष्टच्या महिला होत्या त्या पासष्टला बरोबर त्या अपात्र होणार होणार आहेत. तर अशा महिला काही असतील तर त्यांचं साहजिक आहे त्या मा त्या महिला या अपात्रच राहणार आहेत. पण ज्या महिलांचं वय अठरा वर्ष होतं दोन हजार चोवीसमध्ये आणि त्या महिलांचं वय आता एकोणीस वर्ष आहे किंवा ज्या महिलांचं वय वीस वर्ष आहे त्या महिलांचं आता वी एकवीस वर्ष कंप्लीट झालेलं आहे, त्या महिलांना फॉर्म भरायला काही हरकत नाही, त्या महिला या पात्र ठरतील. पण काही महिला या शासनाने निव्वळ न काही हे करता भरपूर महिला या अपात्र करण्याचं काम केलेलं आहे आणि अपात्र असं करून महिलांची संख्या वाढवलेली आहे. त्यामुळे सरकारला एक विनंती आहे बाबा की तुम्ही व्यवस्थित छाननी करा आणि ज्या महिला खरंच अपात्र आहेत त्या महिला अपात्र करा आणि ज्या महिला या पात्र असतील त्या महिलांना पात्र करून त्यांना हक्काचे त्यांचे पंधराशे रुपये तुम्ही द्या, पंधराशे रुपये तुम्ही द्या, कारण की त्यांच्या ते हक्काचे पैसे आहेत. तुम्ही जी योजना सुरू केलेली आहे ती महिलांसाठी आहे. काही काही मा माणसांच्या टोळक्यांनीही या या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा अशा ज्या लोकांनी जो लाभ घेतलेला आहे, जो बोगस अकाउंट बनवून लाभ घेतलेला आहे त्या महिला त्या माणसावर तर तुम्ही कारवाई कराच, पण ज्या ज्या शासकीय कर्मचारी आहेत किंवा असे ज्या शासकीय कर्मचारी आहेत आणि त्यांनी फायदा घेतलेला आहे त्यांच्यावर तुम्ही का योग्य ती कारवाई करा. पण ज्या महिला खरंच ज्या महिलांना आधार पाहिजे, पंधराशे रुपये हा एक आधार आहे, तर ज्या महिलांना गरीब आहेत, ज्या महिला अनाथ आहेत, ज्या महिला निराधार आहेत, अशा महिलांसाठी योजना सुरू केली होती. या योजनांची जी उद्दिष्ट होती ती उद्दिष्ट ध्येय जे ध्येय होतं ते ध्येय साध्य झालं पाहिजे, कारण की तुम्ही त्यांच्यापर्यंत जर योजना ती पोहोचलेली नाही पोहोचलेली नसेल तर ती यो योजनेचे जे ध्येय आहे ते साध्य होणार नाही. यासाठी ही योजना सरकारने अशीच अविरतपणे चालू राहावी. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता जर पाहिला तर तुम्ही ऑगस्ट आणि सप्टेंबरचा, आता ऑगस्टचा हप्ता हा अजून मिळालेला नाही. आपण गणपती हा एक सण बघितला होता की बाबा गणपतीला हप्ता मिळू शकत होता, पण सरकारने ते योगायोग घडून आणलेला नाही. कारण की तुम्ही सध्या स्थितीत पाहत असाल की जे आ मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाकडे सरकारचं पूर्ण लक्ष वेधलेलं आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणींसाठी आता तरी हप्ता लवकरात लवकर देणार नाही, कारण की यांचं जो आंदोलन आहे ते आंदोलन सध्या तरी तीन चार दिवसाची परवानगी दिलेली आहे. सध्या तरी या आंदोलनाचा विषय मिटेपर्यंत लाडक्या बहिणींचा हप्ता येणार नाही. पण आता ऑग-, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता येऊ एकत्रित मिळू शकतो का? तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळू शकतो असं आपण बोलू शकतो, पण य-, ती परिस्थिती तशी पाहिजे आणि सरकारजवळ तेवढी आर्थिक आर्थिक स्थिती त्यांची, अ, तेवढी मजबूत पाहिजे, य-, कारण की ऑग-, ती एक अमाऊंट जास्त आहे, त्यामुळे सरकार ऑगस्टचा हप्ता हा ऑगस्टचा हप्ता हा आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार नाही, कारण की शक्यता कमी आहे ऑगस्ट आणि हप कारण ऑगस्टचाच हप्ता मिळालेला नाही तर सप्टेंबरचा हप्त्याचा विचार तर सोडून द्या तुम्ही. त्यामुळे जे चॅनलवर तुम्ही, अ, पाहतायत की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित मिळणार आहे असं काही नाही आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार नाही, कारण की ऑगस्टचा हप्ता हा स्पेशल मिळणार आहे आणि सप्टेंबरचा हप्ता हा स्पेशल मिळणार आहे. तर ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळू शकतो कधी मिळू शकतो तर आज तारीख आहे एकतीस तारीख आहे, आज एकतीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट आज तारीख आहे. तर आतापर्यंत जर इतिहास पाहिला तर सरकारनं जो महिलांचा सण आहे किंवा जो सणवार आहे त्या तारखेला सरकारने पैसे टाकलेले आहेत. तर तसाच एक महालक्ष्मी या, अ, आज बसणार आहेत, तर उद्या किंवा परवा दिवशी सरकार हे पैसे एक ते दोन तारखेला टाकू शकतं, कारण की महिलांचा जो लक्ष्म्यांचा सण आहे गौरीचा, गौरी बसणार आहेत आणि लक्ष्म्या बसणार आहेत, त्यामुळे त्या, त्या योगाने सरकार दो एक ते दोन तारखेला सर, अ, महिलां लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये टाकू शकतात. त्यामुळे तुम्ही सतत आपलं अकाउंट चेक करत राहा आणि कोणाला पंधराशे रुपये आलेत ऑगस्टचे ते मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे आणि किंवा मिळालेला नाही अशा महिलांनी मला कमेंटमध्ये कमेंट करा की मला दा मला सर, अ, जुलैचा हप्ता मिळालेला आहे आणि जूनचा जुलैचा हप्ता मिळालेला नाही, असं प्रत्येक महिलांनी मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला ती माहिती प-, अ, कळेल की किती मा-, किती महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे आणि किती महिलांना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही. याबद्दल, अ, ही माहिती होती, हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास, अ, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल आणि आपल्या चॅनलचे एक, अ, आपलं चॅनल एक ट्रस्टेड चॅनल आहे, आपण जी माहिती खरी आहे ती माहितीच आपण देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे कुठ तुम्ही कोणत्याही भूलथापांना बली बळी पडू नका. आणि आता एक के वाय सी के वाय सी करायची आहे. के वाय सी के वाय सीचं सध्या ओपन झालेलं नाही, पण के वाय सी जेव्हा ओपन होईल तेव्हा आपण सांगू. पण कोणतंही तुम्ही नारी शक्ती ॲपशिवाय दुसरं कोणतंही ॲप तुम्ही डाउनलोड करू नका, कारण की ते ते फेक ॲप आहेत आणि तुमच्या अकाउंटमधले पैसे जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही कोणतंही ॲप डाउनलोड करू नका, थर्ड पार्टी ॲप कोणतंही डाउनलोड करू नका, अशी माझी सर्व महिलांना विनंती आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जो व्हिडिओ आहे तो इतरांनाही इतर महिलांनाही शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.